प्रवास भावगीतांचा याच्या पाचव्या भागामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत. भावगीतांच्या वाटचालीतील महत्त्वाचा टप्पा म्हणजे नजाकतीने गाणारे गायक, उत्तम तबलावादक व आपल्या संगीताने सदाबहार भावगीते देऊन अनमोल कामगिरी करणारे गायक व संगीतकार दशरथ पुजारी.
अजून त्या झुडपांच्या मागे सदा फुली दोघांना हसते, अजून आपुल्या आठवणी शेवंती लजवंती होते. तसे पहाया तुला मला ग, तसे पहाया तुला मला ग, अजून दव बिंदू थर थरतो, अर्ध्या मुर्ध्या कान गुजातव, अजून ताठर चंपक झुरतो, अजून त्या झुडपांच्या मागे सदा फुली दोघांना हसते. अशी मुझे आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती.
दशरथ पुजारी यांनी 1950 साली आपल्या संगीत कारकिर्दीला सुरुवात केली. काही वर्षे त्यांनी आकाशवाणीवरही काम केले. गीतकार राणा पवार एकदा पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला गेलेले होते. तेथे पांडुरंगाला आळवणाऱ्या एका अंध मुलीला त्यांनी पाहिले आणि या करुण दृश्यातून झालेल्या वेदनेतून त्यांना जे स्फुरले ते गीत म्हणजे सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आले. या गीताला पुजारींनी सुंदर चाल दिली व तरलतेने सजवलेले हे गीत त्यांनी नवोदित गायिका सुमन हेमाडी कल्याणपूर यांच्या कोवळ्या व नाजूक स्वरात गाऊन घेतले. याची ध्वनिमुद्रिका निघाली. या ध्वनिमुद्रिकेच्या मागील बाजूला कवी योगेश्वर अभ्यंकर यांचे नंदा घरी नंदनवन फुलले हे गीत होते. ही दोन्ही गाणी प्रचंड गाजली. या ध्वनिमुद्रिकेचा विक्रमी खप झाला आणि दशरथ पुजारी हे नाव संगीत क्षेत्रात प्रस्थापित झाले. याच गाण्यांनी भावगीतांचे नंदनवनही फुलवले.
सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आले, सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आले, विसरून गेले देह भान, देह भान, विसरून गेले देह भान, सावळ्या विठ्ठला. नंदा घरी नंदनवन फुलले, फुलले नंदनवन फुलले, नंदा घरी नंदनवन फुलले, दोन बोबडे श्रीरंगाचे गोकुळात घुमले, गोकुळात घुमले, नंदनवन फुलले नंदा घरी.
सुमन कल्याणपूर यांच्याकडून दशरथ पुजारी यांनी अनेक सुंदर गीते गाऊन घेतली. मधुकर जोशी आणि रमेश अणावकर या गीतकारांबरोबरही त्यांनी बरेच काम केलेले आहे. रमेश अणावकर यांचे गीत, सुमन कल्याणपूर यांचा भावस्पर्शी कोवळा स्वर आणि अभोगीसारख्या रागाचा संगीतकार पुजारी यांनी केलेला सूचक वापर आणि त्यातून जन्माला आलेले हे गीत मृदुलकरांनी छेडीत तारा.
मृदुल करानी खेळीत तारा, मृदुल करानी खेळीत तारा, मरते रूप हरीचे मीरा, मृदुल करानी खेळीत तारा. कमल दला मिसल्या घरी, कमल दला घरी मिसल्या घरी, नाम मनोहर खुलता श्रीहरी, हर्ष भराले तनुलतिकेवरी, पडती अमृतधारा, मृदुल करानी खेळीत तारा.
झिम झिम झरती श्रावणधारा हे सुमन कल्याणपूर यांचे विरहात भिजलेले एक उत्कृष्ट पाऊसगीत. मधुकर जोशी यांनी सुरुवातीला रिमझिम हा शब्द वापरलेला होता, परंतु संगीतकार दशरथ पुजारी, गायिका आणि कविवर्य यांच्या उपस्थितीत त्या जागी झिमझिम हा शब्द घ्यावा असे ठरले आणि या सुंदर गीताचा जन्म झाला.
झिम झिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, प्रिया विण उदास वाटे रात, प्रिया विण उदास वाटे रात, झिम झिम झरती श्रावण धारा.
1960च्या दशकात पी. सावळाराम, लता मंगेशकर आणि वसंत प्रभू ही त्रयी आणि आशा भोसले हे सर्वजण लोकप्रियतेच्या शिखरावर ऐनभरात असतानाही दशरथ पुजारी यांनी एकापेक्षा एक सरस चाली देऊन आपले वेगळेपण सिद्ध केले. दशरथ पुजारी यांनी स्वरसाज दिलेल्या आणि सुमन कल्याणपूर यांनी गायलेल्या काही गाण्यांच्या ओळी आपण बघूया.
ते नयन बोलले काहीतरी, ते नयन बोलले काहीतरी, मी खुली हासले खुळ्या परी, ते नयन बोलले काहीतरी. रात्र आहे पौर्णिमेची, तू जरा येऊन जा, जाणीवा थकल्या जीवाच्या एकदा ऐकून जा. रात्र आहे पौर्णिमेची. कृष्ण गाथा एक गाणे जाणते वैखरी, एक तारे सूर जाणी श्री हरी जय श्री हरी. एक तारे सूर जाणी श्री हरी जय श्री हरी.
त्या सावळ्या तनुचे मज लागले पिसे ग हे आत्माराम सावंत यांचे गीत. पुजारींनी हे तिलंग आणि जोग या रागांच्या चालीमध्ये बांधले. या चालीत दोन्ही गंधार आणि दोन्ही निषादांच्या वापराने काव्यामधला हळुवारपणा अधोरेखित झालेला आहे. माणिक वर्मा यांची कसदार गायकी आणि भावगीताचा भावगर्भमेळ यामध्ये अचूक साधला गेलेला आहे. संगीतकार पुजारी यांच्या प्रतिभेची साक्ष देणारे हे गीत.
त्या सावळ्या तनूचे मज लागले पिसे ग, नकळे मनास आता, नकळे मनास आता या आवरू कसे ग त्या सावळ्या तनूचे.
दशरथ पुजारी यांच्या संगीत दिग्दर्शनात माणिक वर्मा यांनी गायलेल्या काही गाण्यांचा आपण आनंद घेऊया.
रंगरेखा घेऊनी मी भावरेखा रेखिते, भावरेखा रेखिते, सावळे ते रूपनाथा लोचनी मी पाहते, लोचनी मी पाहते. चरणी तुझिया मज देई वास हरी रे, मज देई वास हरी. चरण तळी तव कमल विराजे, चरण तळी तव कमल विराजे, तेच करी मज देवा कल्पवरी. कुणा संतती कुणा राज दे, कुणा संतती कुणा राज दे, मजला हरी ते दे रे चरण परी. चरणी तुझ्या मज देई वास हरी रे, मज देई वास हरी. जने नामयाची रंगली कीर्तनी, जने नामयाची रंगली कीर्तनी, तेथ चक्रपाणी धाव घेई, जने नामयाची रंगली कीर्तनी, जने नामयाची रंगली कीर्तनी. देवा देवा देवा, क्षण भर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. करावया तव मंगल पूजा, करावया तव मंगल पूजा. देह दीप मी जाळीन माझा, देह दीप मी जाळीन माझा. भावभक्तीचा हा नजराणा, भावभक्तीचा हा नजराणा स्वीकारून घ्यावा. देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, रमेश अणावकर यांचे गीत, स्वर सुमन कल्याणपूर यांचा, स्वरसाज दशरथ पुजारी. या आपण संगीत दिलेल्या गाण्यामुळे रस्त्यावरती, बसमध्ये व रेल्वे प्रवासात अनेक जण हे गाणे गाऊन आपले पोट भरता आहेत हे बघून दशरथ पुजारींना अतिशय आनंद होत असे.
माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा.
या भागातील भावगीतांच्या मैफिलीतील गीतकारांचा प्रतिसंदर्भ घेणे उचित ठरेल. गीतकार योगेश्वर अभ्यंकर यांच्या ध्वनिमुद्रित पहिल्या गाण्यानेच ध्वनिमुद्रिकेचा खपाचा उच्चांक गाठला. उमटली रामाची पाऊले, गायिका जानकी अय्यर आणि संगीतकार गोविंद पोवळे हे होते.
गोदा काठी माझा इथल्या प्रभुजी अवतरले, उमटली रामाची पाऊले उमटली रामाची पाऊले.
योगेश्वर अभ्यंकरांची अनेक गाणी व भावगीते आकाशवाणीवरून प्रसारित झाली व त्याच्या ध्वनिमुद्रिकाही निघाल्या. त्यांना तबकड्यांचे कवी म्हणून ओळखले जाते. त्यांनी विविध विषयावरती 500पेक्षा अधिक गाणी लिहिलेली आहेत. माझा संबंध फक्त साहित्याशीच आहे असे त्यांचे म्हणणे असे.
काल पाहिले मी स्वप्न गडे, काल पाहिले मी स्वप्न गडे, नयनी मोहरली ग आशा, नयनी मोहरली ग आशा, बाळ चिमुकले खुदकन हसले, बाळ चिमुकले खुदकन हसले, मीही हसले हसली आशा, मीही हसले हसली आशा, काल पाहिले मी स्वप्न घडे.
कवी राना पवार हे सोलापूरचे गिरणी कामगार आणि संत परंपरेचे वारसदार. त्यांनी अनेक नाटके व गीते लिहिली. पक्का स्वर, गोड गळा आणि स्वरचित काव्य या भांडवलावर त्यांनी अनेक जाहीर कार्यक्रम केले. सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आले, उघड नयन देवा यासारख्या अवीट गोडीच्या सुंदर गीतांचे हे जनक. त्यांची गीते सुमन कल्याणपूर, माणिक वर्मा इत्यादींनी गायली असून दशरथ पुजारी यांनी संगीत दिलेले आहे. श्रीमंत मनाच्या अवलियाचे जीवन मात्र हलाखीतच गेले. त्यांच्या पश्चात त्यांचा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला.
नका विचारू देव कसा, नका विचारू देव कसा, देव से हो भाव तसा, देव से हो भाव तसा, नका विचारू देव कसा.
प्रवास भावगीतांचा याच्या पाचव्या भागाला येथे आपण पूर्णविराम देऊन पुढील सहाव्या भागाकडे वळूया. धन्यवाद.